आज आपण चाललो आहोत महाराजांचा इतिहास सांगणाऱ्या आणि आपल्या स्वराज्याचं पहिलं केंद्रीय ठाणं असणाऱ्या, ज्याच्या साक्षीने स्वराज्य फुलले व पुढे त्याचे साम्राज्यात रूपांतर झाले अशा राजगडाला.
हे नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. तर आज आपण आहोत सध्या कादवे घाटात. हा कादवे घाट पानशेत वेले रोडवरती पडतो. तर तुम्ही जर राजगडला जात असाल तर तुम्ही या रूटवरतून पण जाऊ शकतात. तर आज आपल्यासोबत आहे आपला हॅपी बॉय आणि सूरज.
घ्यावं लागतं का? नमस्ते बॉईज.
तर आज आम्ही चाललो आहोत राजगडावरती आणि मी तर खरं तर हा ब्लॉग राजगडपासूनच स्टार्ट करणार होतो आणि हा समोरचा व्ह्यू पाहिल्यानंतर असं वाटलं की ब्लॉग इथूनच स्टार्ट करूयात. समोर आहे तो आहे पानशेत डॅम.
पुणेपासून एक साठ किलोमीटर अंतरावर असलेलं एक असं ठिकाण जो आपल्याला इतिहास आणि निसर्गाची जोडणी करून देतो, तो म्हणजे हा राजगड किल्ला. पावसाळ्यात तर या किल्ल्याची सौंदर्यता दुपटीनेच वाढते आणि आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटतं ते म्हणजे महाराजांचा इतिहास, किल्ल्याची भव्यता, घनदाट अशी झाडी आणि वेगवेगळ्या फुलांनी बहरलेली असे डोंगर.
आपण आता पोहोचलो आहोत गडाच्या पायथ्याशी आणि आपल्या गाड्या इथेच पार्क केलेल्या आहेत आणि समोर दिसतोय तोच आहे राजगड. तर आपण आलेलो आहोत सध्या पाली गावाच्या साईडने. तर ॲक्च्युली इथे दोन मेन दरवाजे आहेत, एक आहे पालीचा दरवाजा आणि एक आहे गुंजवणे दरवाजा. सो पालीचा ट्रेक हा थोडासा छोटा आहे आणि म्हणजे कमी कालावधीत आपण हा ट्रेक पार करू शकतो, बट गुंजवण्याच्या ट्रेकला थोडासा जास्त वेळ लागतो. सो आम्ही तो अवॉइड केला कारण की ऑलरेडी लेट पण झालेलो आहेत. सो म्हटलं की चला पालीच्या दरवाजाने जाऊत आणि सो एक ते दीड तास लागेल आपल्याला हा ट्रेक पार करण्यासाठी. ते डिपेंड आहे की आपली कंडिशन कशी राहते, तर पाहूयात. आणि इथेच आहे तिकीट काउंटर. पर पर्सन आपल्याला इथे पाच रुपये चार्जेस आहे.
राजगड या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तब्बल तेराशे सत्तर मीटर उंच आहे आणि गडावर जाण्यासाठी मुख्य दोन मार्ग आहेत. एक आहे पाली दरवाजा आणि दुसरा आहे गुंजवणी दरवाजा. तर पाली हे गाव किल्ल्याच्या पश्चिमेला आहे आणि ह्याच गावातून निघते ती पाली दरवाजाकडे जाणारी वाट. पाली दरवाजा हा मुख्य महामार्ग असून त्याची ही वाट रुंद आणि पायऱ्यांची आहे. तर गुंजवणी हे गाव गडाच्या ईशान्येला आहे आणि ह्याच गावातून जातात दोन वाटा. एक वाट जाते गुंजवणे दरवाजाला, जो गडाच्या आहे पूर्व दिशेला.
आणि दुसरी वाट जाते ती चोर दरवाजाला, तो आहे उत्तर दिशेला पद्मावती माचीवर.
जागोजागी ह्या अशा डस्टबिन ठेवलेल्या आहेत. सो ही आपली प्रत्येकाची जबाबदारी की आपण आपला कचरा हा आपल्या बॅगमध्ये ठेवायला पाहिजे आणि then नंतर कुठे डस्टबिन आली की त्या डस्टबिनमध्ये टाकून द्या. आणि तुम्हाला समजतच असेल माझ्या श्वासावरून की किती धापा लागल्यात. आम्ही तर आता जस्ट एक पंधरा मिनटापूर्वीच ट्रेक चालू केला आहे, बट ठीक आहे, सवय लागून जाईल मित्रांनो. तुम्हाला पण एक समजून जाईल की ब्लॉगरची लाईफ कशी असते का. पावसाळ्यात इथं चालणं खूपच कठीण आहे. आपण almost fifty percent trek cover केलेला आहे आणि हे तुम्ही पाहू शकता इथले हे नजारे. समोर वेदर क्लिअर आहे, सो आपल्याला तोरणा किल्ला पण दिसतोय आणि खाली दिसतोय. त्याच रस्त्याने आलो होतो, जो खाली गाड्या दिसतात तिथं आपण आपली आपल्या बाईक्स पार्क केलेल्या आहेत आणि तसंच ट्रेक करत वरती आलेलो आहेत. Almost seventy five percent trek complete झाला आहे आपला. आणि हे समोरचं जे चित्र आहे ते चित्र पाहून तुम्ही या राजगडाच्या म्हणा किंवा राजगडाच्या ट्रेकच्या नक्कीच प्रेमात पडताल. किल्ल्यावरती जर तुम्ही मुक्काम करण्याचा जर विचार करत असाल ना, तर इथे बऱ्याच ठिकाणी असं लिहिलेलं आहे की राजगड किल्ला मुक्कामासाठी बंद आहे. सो याची तुम्ही दक्षता घ्या जर तुम्ही इथे येत असाल तर. आणि बराच वेळ ट्रेक केल्यानंतर आता कुठे दगडाच्या भक्कम पायऱ्या चालू झालेल्या आहेत आणि इथून दिसणारा हा असा व्ह्यू तुम्ही पाहू शकतात. इथं मोस्टली फक्त फुलंच दिसत आहेत आणि खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की घनदाट असं जंगल आहे. सो फायनली भावांनो आपण पोहोचलो आहोत गडाच्या पहिल्या दरवाजापाशी, तो म्हणजे पाली दरवाजा.
पाली दरवाजा. इथे आहेत एकूण दोन दरवाजे आणि यातील पहिल्या प्रवेशद्वारातून हत्तीसुद्धा आरामात जाऊ शकतो, इतके ते उंच व भव्य बनवले आहे. आणि या दरवाजाच्या दोन्ही बाजूंना मजबूत असे बुरुज बांधले गेलेले आहेत व तसेच या दरवाजाचे बांधकाम हे पूर्णपणे काळ्या पाषाणाचा वापर करून केले आहे.
आपण आता पाली दरवाजा क्रॉस करून राणीवसा तलावापाशी आलेलो आहेत. तर हा समोर दिसतोय तो आहे राणीवसा तलाव. राणीवसा तलाव पाहिल्यानंतर आपण थोडं पुढं आलं की आपल्याला गडाचा हा असा मॅप पाहायला भेटतो. तर ज्याला कुणाला जर गडावरती काय काय पॉईंट्स येतं तर जे माहीत नसतील तर तुम्ही या मॅपचा फोटो काढून घेऊ शकतात. आणि इव्हन त्यांनी अनुक्रमांक पण दिलेले आहेत की कोणता पॉईंट हा कोणत्या दिशेला आहे. जसं की आपण आता आलेलो आहोत पाली दरवाजाने, जो आहे पाच नंबरचा, आणि तो पॉईंट आहे इथे. तर सध्या आपण आहोत या भागात. या भागाला आहे बालेकिल्ला, जो म्हणजे हा, आणि त्याच्याच बाजूला तुम्ही इकडे पाहू शकतात की जिकडे चिलखती बुरुज आहे, जो बारा नंबरचा पॉईंट आहे. आणि आपण आता सध्या एक्सप्लोर करूयात हे इथले पॉईंट सगळे. तर चला पाहूयात. बाकीचे पॉईंट पाहण्याच्या अगोदर मला असं वाटतं की मी तुम्हाला थोडं किल्ल्याबद्दल माहिती द्यायला पाहिजे. तर राजगड किल्ला तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर तो स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ओळखला जात होता. ऑलमोस्ट सव्वीस वर्ष स्वराज्याची राजधानी राजगड किल्ला होता. तर राजगड किल्ल्याचं जुनं नाव मुरुमदेव होतं. ॲक्च्युली हा जो किल्ला आहे तो ज्या डोंगरावरती बसलेला आहे तर त्या डोंगराचं नाव आहे मुरुमदेव डोंगर म्हणून. तर त्याच्यामुळंच या किल्ल्याला मुरुमदेव हे नाव पडलं होतं. हे समोर पाहू शकतात ते आहे कोठार, आणि त्याच्या बाजूलाच राजवाड्याचे काही अवशेष आहेत आणि इकडे बाजूलाच अंबारखाना आहे. तर चला आधी जाऊयात कोठाराकडे. तर हे आहे कोठार. माईट बी हे कोठार दारुगोळ्याचं असू शकतं किंवा धान्य साठवण्याचं, तर माहीत नाही आहे की हे कोठार कशाचं आहे. तर पाहूयात. I think कोणीतरी राहते वाटतं इथं सध्या तरी, पण तुम्ही ते पाहू शकतात इथे काही तोफेचे अवशेष आहेत. सो मे बी हे दारुगोळ्याचंच कोठार असू शकतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सेहेचाळीसमध्ये तोरणा किल्ला हा जिंकला आणि याच्यानंतर काही कालावधीतच महाराजांनी राजगड किल्ला हा आदिलशाहीकडून ताब्यात घेतला. तोरणावर सापडलेल्या धनाचा वापर करून महाराजांनी याच काळात किल्ल्यावर काही प्रमुख अशी बांधकामे केली. तीन माच्या आणि बालेकिल्ल्याचं बांधकाम एवढं अभेद्य होतं की पुढे चाळीस वर्ष हा किल्ला अजिंक्यच राहिला. आणि याच कालावधीत महाराजांनी मुरुमदेवाचं नाव बदलून राजगड केलं आणि या राजगडालाच आपलं राजधानीचं ठिकाण बनवलं.
आपण आहोत आता पद्मावती माचीवरती आणि त्या माचीवरती रामेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच महाराणी सईबाई यांची समाधी आहे. तर ॲक्च्युली गडावरती दोन समाधी आहेत, इथे एक समाधी आणि गडाच्या पायथ्याला एक समाधी आहे. आणि याच्या बाजूलाच हे पद्मावती देवीचं मंदिर आहे, जे महाराजांनी ज्यावेळेस राजगडाचं नाव मुरुमदेव गडावरून राजगड ठेवलं होतं तर त्यावेळेस या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. आणि त्याच्या बाजूलाच पद्मावती तलाव आहे आणि समोर दिसतोय तो आहे सिंहगड किल्ला. आपण आता आहोत पद्मावती तलावापाशी. अजूनही तुम्ही पाहू शकता की पद्मावती तलावाच्या बाजूने ह्या भिंती होत्या, त्या आजही शाबूत आहेत. आणि या तलावात जाण्यासाठी जुन्या काळात या भिंतीतूनच एक रस्ता बनवला होता, तो म्हणजे हा. तर आपण इथून जाऊ शकतो खाली. आपण आता पद्मावती माची पाहिली आणि आता जाऊयात सुवेळा माचीकडे. इथे सदर आहे आणि त्याच्यात महाराजांची एक मूर्ती ठेवलेली आहे, तर तुम्ही इथे दर्शन घेऊ शकतात. आणि इथे जे पण आपले मावळे होते ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलेले आहे, तर त्यांच्याबद्दल थोडी माहिती लिहिलेली आहे इथं. तर हा दिसतोय समोर तो आहे बालेकिल्ला. तर आपण इथूनच बालेकिल्ल्याला वर जाऊ शकतो आणि याच्या बाजूनेच एक रस्ता आहे, तो आहे सुवेळा माचीचा. तर तोच ह्या माचीकडे जातो इथे समोर. ते समोरच पाहू शकतात की गुंजवणे दरवाजाचा रस्ता पण इथूनच आहे. तर आपल्याला दोन ऑप्शन होते, एक म्हणजे पाली आणि दुसरे म्हणजे गुंजवणे. तर आपण इकडे खाली गाड्या पार्क करू शकत होतो आपल्या, अँड then असा हा ट्रेक करत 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 आपल्याला इथे यायचं होतं. तर चला आता जाऊयात सुवेळा माची पाहण्यासाठी. आपण आहोत सध्या सुवेळा माचीवरती आणि तुम्ही पाहू शकतात समोरच आहे बालेकिल्ला आणि तिथूनच इकडे आलो होतो. तर या माचीचं वैशिष्ट्य म्हणजे या माचीवरती आहेत चिलखती बुरुज आणि तसेच या माचीला चिलखती तटबंदी पण बांधलेली आहेत. तर अशीच सेम तटबंदी तुम्हाला संजीवनी माचीवरती पण पाहायला भेटेल.
There was in one sense to open unto thee abundant love sensation that you can now In the round.
आम्ही आता चाललो आहोत बालेकिल्ल्यावरती. हा पाठीमागे दिसतोय तोच आहे बालेकिल्ला आणि आम्ही आता इकडून सुवेळा माचीकडून आलोत. समोर बसलेले काही माणसं दिसत आहेत, तिथूनच एक राईट हँडला एक पद्मावती माचीकडे जाणार रस्ता आहे. तर त्या रस्त्याने पण आपण पुन्हा बालेकिल्ल्यावर येऊ शकतो किंवा ह्या पण रस्त्याने येऊ शकतो. तर हा एक शॉर्टकट आहे. ऑलरेडी चार वाजून गेलेले आहेत, सो आपल्याला जास्त टाईम पण पुरणार नाही. सो आम्ही संजीवनी माची तरी स्किपच केलेली आहे. तर ती समोर दिसते ती आहे संजीवनी माची. सो आम्ही आता डायरेक्ट बालेकिल्ल्यावरती चाललेलो आहेत. आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की आत्तापर्यंत जो मी ट्रेक केला तो सर्वात अवघड होता, बट आता हे समोरचं चित्र पाहून असं वाटतंय की नाही. हे सगळ्यात अवघड आहे. सो फायनली मित्रांनो बालेकिल्ल्याचा दरवाजा आलेला आहे.
महादरवाजा इथूनच आपल्याला पाहायला भेटतात सह्याद्री पर्वतरांग, महाबळेश्वर पर्वतरांग आणि रायरेश्वर पठाराचे विलोभनीय दृश्य. आणि असे पण म्हणतात की याच दरवाजाच्या एका बाजूला अफजल खानाचं वधानंतर त्याचे शिर इकडेच कुठेतरी आणलं गेलं होतं. महादरवाजापासून आपण थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं चंद्रतळी. बालेकिल्ल्याची उंची विचारात घेता इथूनच बांधकामासाठी आवश्यक दगड खोदून काढले आणि या प्रक्रियेतच ह्या सुंदर तळ्याचं स्वरूप निर्माण झाले. त्याचा आकार हा चंद्रकोरीसारखा असल्यामुळे याला चंद्रतळी हे नाव पडलं होतं. आणि याच्याच बाजूला आहे हे ब्रह्मेश्वराचं ब्रह्मेश्वर मंदिर. तसेच या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस आपल्याला पाहायला भेटतात काही बाजारतळाचे अवशेष.
आता आपण पोहोचलो आहोत बालेकिल्ल्याच्या टॉप पॉईंटवरती, जिथेच होता महाराजांचा राजवाडा.
आणि याच ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनाचा बराच काल म्हणजे अवघा पंचवीस वर्ष व्यतीत केला होता. आणि याच बालेकिल्ल्यावर आपल्याला महाराजांच्या राजवाड्याचे काही अवशेष आणि सरदारांसाठी बांधलेल्या वास्तूंचे अवशेष पाहायला भेटतात. राजगडाच्या शिखरावरून सूर्य मावळत होता आणि अशा या सुंदर दृश्याचा साक्षीदार बनून हा आजचा ब्लॉग इथे संपूयात. जय शिवराय.